नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ काय राहिली नाही, आता वाजले तर इथं 11 आणि आम्ही चाललोय दत्त जयंतीला.
11.
चिऊचं माझा सेम सेम झालं आहे ना चिवा? हां चला तर तिकडं आत्या आवाज देतात ते.
सेम सेम.
आवरलं सगळं काम वगैरे, पण उशीर झालाय. तिकडून बाय पण आवाज देते, लाव दरवाजा चल.
त्यांना येऊ नका.
येतात ते सोनाता यायच्यात म्हणून थांबलोय त्यांची वाट बघत. तर चल घेते आजीपाशी यांच्यापाशी चल. चप्पल घाल की आई. कुठे? चल आलो आलो. तर इकडं बाईने आवरले.
हा.
काय म्हणते?
काय नाही, चला आता.
चला आता परा आवाज बसला
<laughs> तेलकट जरा जास्त खाल्लंय त्याच्यावर.
नाही, काही खात नाही.
काहीच खात नाही.
आपल्या कुठं तेलकट असतं.
नसतं नसतं. इकडं ऋतुजा ताई पण आल्या तर इथं.
हा, चाललंय दत्त जयंतीला.
चाललंय चाललंय. सोना ताई येतात म्हणून थांबलोय. आत्या नाही थांबल्या, आत्या गेल्या निघून.
उशीर झालाय ना, त्या म्हणतात तुम्हाला लय वेळ लागतोय, मी जातोय जाते बरं.
गेल्या पुढं आत्या. असू द्या, त्यांना एकट्याला तरी ठेवून मग कसं त्यांनी फोन केला होता थांबा मी येते म्हणून.
हा मग काय.
तर चला जाऊया.
शिव.
कीर्तन चालू झाले, अर्धा तास झालं.
हो.
हाय चिवा, चिवाने आज शाळा बुडवली.
हा, चिवनी सुट्टी घेतली का नाही?
अय
शिव शिव बोला ना. हा
बोलत ना, असू द्या. चला सोनाताई आल्या बघूया. काय काय येई नाही तर 11:30 वाजला, टाइम झाला तरी बी.
11:30 वाजता.
12ला फुलं पडतात इथं. फोन लावून लावून दमलो.
कुठल्या रस्त्याला? बर बर, आलो आलो.
येऊ का पुढं आम्ही? तर चला जातो, बाय. काढूया तिथं पण व्हिडिओ. चालतंय.
आम्हा तिघी त्रिभुवनी कोणीही श्रेष्ठ नाही म्हणतात. आमच्या तिघीपेक्षा श्रेष्ठ असणार श्रेष्ठ कोणी असे ना, आमच्या तिघीपेक्षा श्रेष्ठ असणार त्रिभुवनामध्ये दुसरं कोणी बसणार नाही. ज्यावेळेला नारद मुनी येऊन तुला सांगतील की असं खरंच असं आहे, त्यावेळेस तुला विश्वास बसेल. आता इथं नारद मुनीची दुसरी एक कथा आहे, ती पण या प्रसंगाला अनुसरून आहे. मी दोन्हीचा असणारा संबंध एकत्र करून तुमच्या समोर ठेवते, कारण ती कथा आहे ती सरळ आहे. हो, यातला पुराणचा जो काय भाग आहे तो अन्य ग्रंथामध्ये आहे, तेही तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. इकडं नारद मुनी सांगतील असं म्हणण्याचं कारण काय होतं, तर नारद मुनींना जे काय वरदान मागून घेतलं होतं सत्वगुणाचं दर्शन करायचं आहे.
अनुसया गरोदर, अत्रिची अनुसया गरोदर.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
साईडला.
ब्रह्मा विष्णू केले बाळ ये रे बाळ. ब्रह्मा विष्णू केले बाळ ये रे बाळ. दुसरी तिसरी माझी ओवी ग अनुसया ही शांत. भावेचा केला भात ये रे बाय विठ्ठला.
अंधुक अंधुक दिसतंय हा.
चौथी माझी ओवी ग अनुसयाच्या भक्तीला. चौथी माझी ओवी ग
हॅलो हॅलो.
बृहस्पती बोलविला ये रे बाय विठ्ठला.
जेवणात बाहेर
पाचवी माझी ओवी ग अनुसयेचा रंग.
बाहेर जेवणाची पंगत बसली चला.
जेवण करण्यासाठी सर्वांनी समोर मंडपाच्या बसून घ्यायचे.
रंग झाले दंग ये रे बाय विठ्ठला.
पडेला साईडला पंगत बसलेले आहे.
पांडुरंग झाले दंग ये रे बाय विठ्ठला. सहावी माझी ओवी ग अनुसयेच्या. 12व्या दिवशी बारस केले, राजवदना विद्या बोलले, देवदत्त पुष्प वर्षू लागले, दत्त बाळाचे नाव ठेविले, जू बाळा जू रे जू.
सोनाताई आल्या आमच्या.
तिसऱ्या दिवशी श्री दत्त मूर्ती, 13व्या दिवशी श्री दत्त मूर्ती, दत्त नामाची अपार कीर्ती, जे दत्त मंत्रे तीर्थ पहरती, जू बाळा जू रे जू.
अहो किती वेळ थांबलो होतो तुमच्यासाठी. हाय बसलोय सगळे इकडं. पोरीला रील काढायची. चाललंय पाळणं म्हणायचं चाललंय.
पहरती जू बाळा जू.